पसरवला जातोय. आवाज म्हणून कोणी नेता या प्रभागाचा सद्यस्थितीला नाही आणि दुसऱ्याला आपण ताकद देऊन त्याला नेता बनवायचा, परंतु तो आपली आवाज बनत नाही. याकरिता या संपूर्ण प्रभागाने असं ठरवलं की आपल्यातीलच आपल्याबरोबर फिरणारा, आपल्याबरोबर राहणारा सर्वसामान्य कुटुंबातील एक व्यक्तीला आपली आवाज बनवून पाठवूया, जेणेकरून पहिल्यांदाच या प्रभागाला प्रतिनिधित्व आणि त्यांची आवाज, त्यांच्या ज्या आक्रोश आहे, वेदना आहे, त्याला वाचा फोडण्यासाठी आम्ही जातोय. आणि या नंतर कुठलीही समस्या आली, सर्व समाज, सर्व प्रभाग एकजूट म्हणून इथे उभा राहील, कारण की सगळ्याच राजकीय पक्षांकडून आमची अपेक्षाभंग झालेली आहे.
मी फरीदा अनीस बागवान, प्रभाग क्रमांक एक अ, नगरसेविका या पदा पदासाठी उभी आहे. माझं चिन्ह फुटबॉल आहे. तरी मी आशा करते, सगळ्यांकडून आशा करते की त्याने वो मुझे ज़्यादा से ज़्यादा वोट से जिताए, क्यों कि मैं ना आपके इसमें आपके इसमें की एक हूँ, मैं कोई बाहर से नहीं हूँ. आपल्या हक्काचा माणूस, आपल्या आपल्यासाठी आणि आपल्यासाठी काहीतरी करण्याच्या या जिद्दीने मी उभी आहे. मी अशी आशा करते, यही आशा करूंगी की आप मुझे ज़्यादा से ज़्यादा वोट से जिताए. एक संधी मला द्या. मी नवा चेहरा आहे, तरी मला एक संधी द्या. जे या संधीचं मी सोनं करून तुम्हाला दाखवणार. मी अशी कमिटमेंट देते की पुढे जाऊन काहीही प्रॉब्लेम असेल त्याच्यासाठी मी सदैव तुमचे तुमच्याबरोबर उभी राहणार आहे. काहीही प्रॉब्लेम असेल तुम्ही मला शेजारी समजा, तुमच्या घरातला एक माणूस समजा आणि मला मी तुमच्याकडून भरपूर वोटची, तुमची साथची आणि सपोर्टची आशा करते. Thank you.